तुतारी हे चिन्ह लोकांच्या चांगल्या लक्षात राहिलेलं दिसतंय. दुसऱ्या बाजूला रामदास तडस हे भाजपचे दोन टर्मचे खासदार या ठिकाणी आहेत, पण नागरिकांमध्ये काही प्रमाणात त्यांच्याबाबत नाराजी सुद्धा दिसून येते. तर महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान हे विदर्भातल्या पश्चिम भागामध्ये हो होत आहे. यानिमित्त जे पाच जिल्ह्यांमध्ये हे मतदान होणार आहे त्यापैकी मी आज Wardha Loksabha मतदारसंघामध्ये आहे. या ठिकाणी मी आता सध्या वर्ध्यातल्या प्रमुख जमनलाल बजाज चौकामध्ये थांबलेलो आहे. या ठिकाणाहून मी आज तुम्हाला एकंदर वर्ध्यातलं जे इलेक्शनचं वातावरण आहे त्या संदर्भामध्ये माहिती देतोय. या ठिकाणी काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत, नागरिकांशी चर्चेनंतर माझ्या असे लक्षात आलेले आहेत की काही स्थानिक महत्त्वाचे प्रश्न इथं नागरिकांनी उपस्थित केलेत. यामध्ये माझ्या या चौकामध्येच समोरच्या बाजूला असलेल्या भाजी मंडईचा विषय आहे. गेल्या चार वर्षापासून यासाठी जमीन सँक्शन झालेली आहे, परंतु कुठल्याही स्वरूपाचं काम इथं झालेलं नाही. त्याचबरोबर उजव्या बाजूला माझ्या व्यापारी वर्गाचं हे आहे, म्हणजे मुख्य बाजारपेठ आहे. या ठिकाणी कापड दुकानं किंवा भांड्याची दुकानं असतील आणि इतर सर्व प्रकारची दुकानं यांची बाजारपेठ आहे. यात या ठिकाणी सुद्धा ना व्यापाऱ्यांच्या बऱ्याच समस्या आहेत, पार्किंगच्या समस्या आहेत, तसेच इतर समस्या आहेत. आता या सर्व समस्या प्रामुख्यानं नगर परिषदेच्या अंतर्गत असतील, होणार असतील, तरी सुद्धा निवडणुकीच्या निमित्तानं लोकांनी पुन्हा एकदा या गोष्टी मीडियाशी बोलताना सांगितलेल्या आहेत. कारण बऱ्याचदा निवडणुकीसाठी मतदानासाठी नागरिक या ठिकाणी येतात, परंतु बऱ्याचदा निवडणुकीसाठी उमेदवार या ठिकाणी प्रचाराला येतात, परंतु कुठल्याही स्वरूपाची कामं होत नाहीत असा त्यांचा आरोप आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चौकामध्येच माझ्या डाव्या बाजूला एक रेल्वेचा ओव्हरब्रिज आहे. गेल्या पाच सहा वर्षापासून ते काम रखडलेलं आहे, परंतु अजून त्या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचे काम नसल्यामुळे सध्या एकाच लेनमधून त्या ठिकाणी वाहनं वाहत आहेत. तसंच काही नाल्याचे अंतर्गत नाल्याचे प्रश्न सुद्धा या ठिकाणी आहेत, गटारांचे प्रश्न आहेत, परंतु ते स्थानिक लेवलचे प्रश्न असले तरी येणाऱ्या खासदारांनी आणि सध्याच्या विद्यमान खासदारांनी याकडे लक्ष द्यावं अशी नागरिकांची अपेक्षा आहे. आता ओव्हरऑल जरा प्रचाराच्या बाबतीत शहरामधलं वातावरण जर पाहायला सांगायचं झालं तर सध्या शहरामध्ये कुठलाही म्हणजे एकदम संथ प्रकारे प्रचार सुरू आहे. चौकांमध्ये किंवा अंतर्गत भागांमध्ये कुठेही फ्लेक्स किंवा उमेदवारांचे पोस्टर्स लागलेले दिसत नाहीत. इतका थंडपणे प्रचार सुरू आहे. खरं तर आता फक्त केवळ दहा दिवस प्रचाराला शिल्लक राहिलेले आहेत. असं असताना ही प्रचाराची या ठिकाणी ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. नागरिकांशी बोलल्यानंतर खरं तर संमिश्र प्रतिसाद या ठिकाणी असल्याचं जाणवतंय. एकूणच अ, शरद पवारांच्या नावाची चर्चा लोक जास्त करत नसले तरी त्यांच्या अ, चिन्हावर म्हणजे तुतारी या चिन्हावर उ- उमेदवार जे उभे आहेत तिथले अ, अमर काळे यांचं नाव सगळ्यांना ठाऊक आहे किंवा तुतारी हे चिन्ह लोकांच्या चांगल्या लक्षात राहिलेलं दिसतंय. अ, दुसऱ्या बाजूला रामदास तडस हे भाजपचे दोन टर्मचे खासदार या ठिकाणी आहेत, अ, पण नागरिकांमध्ये काही प्रमाणात त्यांच्याबाबत नाराजी सुद्धा दिसून येते. अ, तर ओव्हरऑल थोडंसं मिक्स स्वरूपाचं या ठिकाणी अ, प्रचाराचं आणि अ, लोकांचं अ, मत जाणवतंय. अ, पण आता शेवटी इलेक्शन झाल्यानंतर निवडणुकीतूनच काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.